मला असं वाटतं ठाकरे साहेब कधी संगमनेर आलेले नाही आहेत माझी त्यांची विनंती आहे की त्यांनी एकदा संगमनेर दौरा करावा कालचं त्यांचं वक्तव्य हे संगमनेर मतदारांचा अपमान आहे ते जर संगमनेरमध्ये आले तर त्यांना लक्षात येईल की आमची अपेक्षा तर चाळीस पन्नास हजाराची होती पण आम्ही दहा हजारापर्यंतच येऊ शकलो संगमनेरची वास्तविकता ते ज्या दिवशी पाहतील त्या निश्चित त्यांचं ते स्टेटमेंट मागं घेतील माझी अपेक्षा आहे हिंदूंचा आणि प्रयागराजाचा तसा काही त्या घटलेल्या घटनेचा संबंध नाही हिंदू एकत्र झालाय हिंदू जागा झालाय प्रयागराज तुम्हाला मिळालं आजपर्यंत कुंभमेळामध्ये एवढी गर्दी कधीच होत नव्हती आणि म्हणून फार अति झाल्या कारणाने प्रशासन देखील एका विशिष्ट प्रयोजनाच्या दृष्टिकोनातून नियोजन करत त्यापेक्षा जास्त गर्दी झाल्यावर कोणीही हो। असो ते नियोजन थोडं कोलमडलं ती घटना दुर्दैवी होती आता त्याची काळजी पुढच्या या येणाऱ्या कालावधीमध्ये प्रशासनाने घेतली जसं गाडी बंद केले अनेक गोष्टी घडलेल्या आहेत तर झालेली घटना दुर्दैवी आहे गट, कर त्या दुर्दैवी झालेल्या घटनेवर राजकारण करायची जी प्रथा काँग्रेसची आहे आणि त्या धोरणांचा विरोध करून त्यांना जे असं वाटत असेल की असा आपण बोलल्यानंतर त्या मला काय हिंदूच्या मतं मिळायला सुरु होते त्यांचा तो फार मोठा गैरसारखा